जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे नागपुरातून. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे प्रसारमाध्यमाशी वार्तालाप करत आहेत, ते आपण आपल्या स्क्रीनच्या माध्यमातून जाणून घेऊया.
जिवती चंद्रपूर जिवतीमधील आठ हजार हेक्टरच्या वर जमिनी वन दाखवल्या होत्या आणि त्या वन नव्हत्या, त्या शेतकऱ्याच्या आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी मला सूचना दिली होती की या ठिकाणी त्यात लक्ष घाला. आमचे तिथले आमदार देवराव भोंगळे यांनी खूप प्रयत्न केले. मंत्रालयामध्ये त्यांनी माझ्यासोबत चार बैठका लावल्या, विधिमंडळात प्रश्न मांडला आणि मी देवराव भोंगळे यांचा आभार मानतो, अभिनंदन करतो की त्यांनी आमच्या महसूल मंत्रालयाकडनं हा अत्यंत महत्त्वाचा आठ हजार हेक्टर जमिनी आज शेतकरी त्याचे मालक झाले. ज्यावर फॉरेस्ट टाकलं होतं ते डिफॉरेस्ट झालं आणि त्यामुळे एक मोठा निर्णय आज शंभर वर्षानंतरचा निर्णय हा जिवतीचा झालेला आहे. मला या ठिकाणी अभिमान वाटतो, आनंदही वाटतो की महाराष्ट्र सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार हे खऱ्या अर्थाने या आठ हजार हेक्टर शेतकऱ्यांना ही जमीन वापस देऊ शकली, याबद्दल मला अभिमान वाटतो. कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी आपण घेणार आहोत. आणि काल काही जो राडा झाला त्यामध्ये कोण कोण आहे त्याचे सोशल मीडिया फुटेज किंवा सीसीटीव्ही सर्व्हेलन्सचे फुटेज आम्ही काढतो आहे, त्यावर कारवाई करतो आहे. बोर्ड वगैरे लावून टाउनशिप करणारे जे माफिया आहे त्यांना जेरबंद सरकार करणार आहे. त्या मागण्या पूर्ण केल्या आणि ओबीसी समाजाच्याही मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. शेवटी छोट्या छोट्या मागण्या होत्या, त्या काही फार आर्थिक फार येणाऱ्या नव्हत्या. काही छोट्या छोट्या सुधारणा, छोट्या छोट्या कायद्यामध्ये दुरुस्त्या किंवा छोट्या छोट्या नियमात दुरुस्त्या किंवा छोट्या छोट्या जी आर मध्ये काही दुरुस्त्या. पण आता पुढचं या ठिकाणी महत्वाचं काम आमच्या समितीचं असणार आहे, ते असणार आहे की केंद्र सरकारच्या माध्यमातून माननीय प्रधानमंत्र्यांनी जो ओबीसी समाजाला या ठिकाणी संवैधानिक दर्जा दिला आणि केंद्र सरकारने ओबीसी समाजाकरता ज्या ज्या योजना केल्या आहेत त्या योजना महाराष्ट्रातल्या या अठरा पगड जातीपर्यंत पोहोचा पोहोचण्याकरता याचं नियंत्रण या ठिकाणी आता आमची कॅबिनेट सब कमिटी करणार आहे.
दुसरं, येणारी जनगणनेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर जनगणना होणार आहे, ते सुद्धा त्यावेळी सुद्धा या तीनशे त्रेपन्न जातीचा समावेश जो आहे, कुठे कुठे हा जाती समाज आहे तीनशे त्रेपन्न समाज ओबीसीचे, त्यांच्या ठिकाणी योग्य जनगणना होणे, त्यांचं कॅबिनेट सब कमिटी हाही विचार करणार आहे की बाबा ही जी महाज्योती आहे त्याच्या महामंडळामध्ये आमचे जे ओबीसी मंत्री आहे अतुल सावे त्यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या ओबीसी हॉस्टेल्स आहे, अनेक योजना आहे. त्यानंतर या ठिकाणी आमच्या दोन्ही समिती, मराठा ची जी मराठा समाजाची कॅबिनेट सब कमिटी आहे ती सब कमिटी का आमची सब कमिटी राज्याचा सामाजिक सलोखा कसा कायम राहील याच्यावरही त्या ठिकाणी काम करणार आहे. आणि ओबीसी समाजाकरता जे वेगवेगळे महामंडळ तयार केले, अठरा एकोणीस वेगवेगळ्या समाजाकरता महामंडळ केले आहे, त्या महामंडळाचं गठन असेल, त्या महामंडळाचं त्या ठिकाणी स्ट्रक्चर असेल, त्या महामंडळाच्या नियुक्त्या असतील, त्या महामंडळामध्ये फायनान्शियल मदत असेल, त्या त्या समाजाचे महामंडळ केले आहे, त्यांच्या त्यांच्याकरता सुद्धा आमची सम उपसमिती काम करणार आहे. आणि त्यामुळं पुढच्या काळामध्ये एकीकडे ओबीसी समाजाला न्याय देणे आणि दुसरीकडे मराठा समाजाकरता सुद्धा त्या ठिकाणी जे काय आमची सब कमिटी आहे ती सब कमिटी त्याच्यावर काम करणार आहे. देवेंद्र फडणवीसजीचं कौतुक करण्याकरता थोडा वेळ लागला. यापूर्वीच त्यांनी देवेंद्रजीच्या अनेक निर्णयाचं कौतुक करायला पाहिजे होतं, पण ठीक आहे, मी सामना आणि संपादकाचे आभार मानतो की माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी जे काही निर्णय दोन हजार चौदा ते एकोणीस या काळात मराठा समाजाचं आरक्षण देण्याकरता आणि तो कायदा मंत्रिमंडळात मंजूर करणे, विधिमंडळात मंजूर करणे, उच्च न्यायालय सुप्रीम कोर्टापर्यंत त्या कायद्याला टिकवणे या भूमिका सारथीसारखं महामंडळ तयार करून त्या महामंडळाच्या माध्यमातून लाखो लोकांना, मराठा समाजाच्या लाखो लोकांना शिष्यवृत्तीपासून नोकऱ्या, मग त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस सरकारने आल्यानंतर ई डब्ल्यू एस चा एक मोठा केंद्र सरकारने त्या ठिकाणी निर्णय घेतला, दहा टक्के मराठा समाजाला त्याचा फायदा झाला, असे निर्णय झाले. तर सामनाने जे काही अभिनंदन देवेंद्रजीचं केलं आहे, खरं तर देवेंद्रजी हे अभिनंदनास पात्रच आहे. या विकसित महाराष्ट्राला समोर नेण्याचं काम देवेंद्रजी, महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र करण्याचं काम आणि माननीय देवेंद्रजीचा संकल्प आहे की दोन हजार एकोणतीसचा विकसित महाराष्ट्र, दोन हजार पस्तीसचा विकसित महाराष्ट्र, दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित महाराष्ट्र. माननीय प्रधानमंत्री मोदीजी आणि माननीय देवेंद्रजी या दोघांनी विकसित भारतासोबत विकसित महाराष्ट्र हा जो संकल्प आणला, त्यातून विकास कामाचा एक पर्व तयार झाला आहे. या विकसित पर्वाकरता सामनाने नेहमीच, ही एकच नाही, जे जे काही निर्णय देवेंद्रजी या महाराष्ट्राकरता घेतील, अठरा पगड जातीकरता घेतील, चौदा कोटी जनतेकरता घेतील, सामनाकडून हीच अपेक्षा आहे की नेहमीच त्यांनी अभिनंदन करावं. मी चर्चा केली, पर परवाही मी बोललो, कालही बोललो, त्यामध्ये त्यांची नाराजी आहे की हैदराबाद गॅझेटच्या जर सरसकट वापर केला तर मोठ्या प्रमाणावर ओबीसी समाजामध्ये नोंदी येतील आणि शासन निर्णयाबद्दलही त्यांना काही संशय आहे किंवा त्यांच्या मनात काही संभ्रम आहे. तर आम्ही निश्चितपणे मंगळवार बुधवारी बसणार आहोत. त्यावेळी मात्र काय त्यांच्या कुठल्या विषयाबद्दल, कुठल्या वाक्याबद्दल, कुठल्या सेंटेन्सबद्दल त्यांच्या मनात संभ्रम आहे त्याबद्दल चर्चा करू. की कुठल्याही समाजाचं आरक्षण कमी करून कुठल्या समाजाला देणं काही योग्य नाही. ते ओबीसीचा काढा आणि मराठा समाजाला द्या, मराठा समाजाचं कमी करा, ओबीसीला द्या, हे जे सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम काही त्या ठिकाणी लोक करतायत किंवा संभ्रम तयार करतायत. खरं तर शासनाची भूमिका काय आहे की ज्या काही नोंदी कुठल्या तरी डॉक्युमेंटमध्ये कुणबी म्हणून दाखवल्या आहेत तेवढ्याच नोंदी ओबीसीमध्ये येऊ शकतात. ही शासनाची भूमिका आणि ही शासनाचा निर्णय असाच आहे. कुठलेही जर डॉक्युमेंट नसेल तर कुणी त्या ठिकाणी कुठल्या प्रवर्गात प्रवेश करू शकत नाही. तुमच्याकडे जर शेड्यूल कास्ट डॉक्युमेंट नसेल तुम्ही शेड्यूल कास्टमध्ये कसे जाल? तुमच्याकडे एस टी डॉक्युमेंट नसेल तर एस टीमध्ये कसे जाल? त्यामुळे ओबीसीचा कुठला तरी नोंदी आजोबा पंजोबा कुठल्या तरी पंजीमध्ये आलं पाहिजे किंवा ग्रामविकासच्या कुठल्या तरी एखाद्या डॉक्युमेंटमध्ये असलं पाहिजे किंवा एखाद्या महसुली डॉक्युमेंटमध्ये असलं पाहिजे, तरच ती नोंद होऊ शकते. अन्यथा अशा नोंदी होणार नाही हे स्पष्टपणे त्या ठिकाणी यापूर्वीच शासनाने वारंवार स्पष्ट केलं आहे. मला असं वाटतं याच्यामध्ये फार संभ्रम ठेवण्याची गरज नाही. आणि मग राहिला बाकीचा काही चर्चा आहे त्या ओबीसी उपसमितीचा कॅबिनेट सब कमिटीचा अध्यक्ष मी आहे, माननीय भुजबळ साहेब, पंकजाताई, मी, आपले गुलाबराव पाटील, आम्ही सर्व बसून, दत्ता भरणेजी, आम्ही सर्व मंत्रिमंडळातील अतुल सावेजी, आम्ही मंत्रिमंडळातील सर्व सात लोक या समितीमध्ये आहे. याचा जर काही संभ्रम असेल तर निश्चितपणे कॅबिनेट सब कमिटीची बैठक होईल, त्यामध्ये याबद्दलचा निर्णय किंवा याबद्दलची चर्चा आम्ही या ठिकाणी कॅबिनेट सब कमिटीमध्ये करू.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.